इथे बघायला मिळणार आहे जीपी लेसच्या बॉर्डरसोबत मित्रांनो. आणि दुपट्ट्याची गोष्ट करू तर दुपट्टा तुम्हाला पूर्ण डिजिटल प्रिंटवरती तुम्हाला दुपट्टा इथे बघायला मिळणार आहे. ईदची पर्चेसिंग नसेल केली तर मित्रांनो आजचाच तुमच्याकडे टाईम आहे, या टाईपचं कलेक्शन तुम्ही घरी बसल्या बसल्या ऑर्डर प्लेस करू शकता. तर कलेक्शन बघू शकता तुम्ही, दुपट्टाही तुम्हाला पूर्ण पार्टीवेअर कलेक्शनमध्ये मिळणार आहे. दुपट्टाही पूर्ण हेवीमध्ये, जर रमजानमध्ये खूप जास्त चालतं. पॅन्टची जी क्वालिटी आहे साटिन फॅब्रिकवरती, हे जे आहे इटालियन इम्पोर्टेड साटिन, जी डिझाईन केलेली आहे पॅन्टवरती, कशा पद्धतीने जी डिझाईन दिलेली आहे, डिझाईन आहे तुम्ही बघू शकता. आणि कट साईड बॉर्डरवरती तुम्हाला पॅन्टवरती जी डिझाईन मिळणार आहे. तर मित्रांनो एक अशी एक ब्रँड आहे जिथे तुम्हाला पर्चेसिंग चांगल्या टायमिंगवरती भेटते, ती म्हणजे ajitzone. Ajit Zone ही अशी एक ब्रँड आहे जिथे तुम्हाला 20 वर्षाचा अनुभव भेटतो मित्रांनो, तो अनुभव तुमच्यासोबत शेअर केला जातो. नमस्कार मित्रांनो, तर मी श्री स्वागत करते पुन्हा तुमचं Ajit Zoneच्या मराठी यूट्यूब चॅनलवरती. मित्रांनो तर आज मी तुमच्यासाठी रमजान ईदवरती स्पेशल कलेक्शन घेऊन आलेले आहे. तुमचे खूप जास्त कमेंट्स होते की रमजान ईदवरती आम्हाला स्पेशल कलेक्शन पाहिजे, तर या टाईपचं कलेक्शन मी आज तुमच्यासाठी घेऊन आलेले आहे, टोटली हँडवर्कवरती. तर कलेक्शन तुमच्यासमोर आहे मित्रांनो, कलेक्शन तुम्ही बघू शकता, पूर्ण तुम्हाला थ्रेडवर्क इथे बघायला मिळणार आहे. आणि यामध्ये जे वर्क केलेलं आहे ना, पूर्ण तुम्हाला हँडवर्क मिळणार मित्रांनो. मोतीचं वर्क तुम्ही इथे बघू शकता, हँडवर्क कशा पद्धतीचं आहे. आणि साईडला तुम्हाला जे स्लीव्ज दिसत आहे, स्लीव्जलाही तुम्हाला कट साईड बॉर्डरवरती तुम्हाला स्लीव्ज इथे बघायला मिळणार मित्रांनो. कलर चार्ट पण एकदम छान आणि सुंदर आहे. दामनमध्ये सुद्धाही तुम्ही वर्क बघू शकता, किती छान पद्धतीचं तुम्हाला दामनमध्ये सुद्धा वर्क बघायला मिळणार आहे. आणि जी पॅन्ट आहे, पॅन्टची गोष्ट करू ना तर पॅन्टच्या बॉटमवरती सुद्धाही तुम्ही कलेक्शन बघू शकता, पूर्ण ऑर्गेन्झा फॅब्रिकवरती. आणि ऑर्गेन्झा फॅब्रिकवरती तुम्हाला पूर्ण मल्टी धागेचं वर्क इथे सिक्वेन्समध्ये दिसणार आहे, पूर्ण थ्रेड वर्क. तर या टाईपचे कलेक्शन तुम्हाला ajitzone देते मित्रांनो. तर कलेक्शन बघू शकता तुम्ही, दुपट्टाही तुम्हाला पूर्ण पार्टीवेअर कलेक्शनमध्ये मिळणार आहे. दुपट्टाही पूर्ण हेवीमध्ये, जर रमजानमध्ये खूप जास्त चालतं. तर मित्रांनो आताही तुम्ही अगर जर रमजान ईदचा जर वेट करत असाल किंवा तुम्हाला जर असं वाटत असेल की रमजान ईद येणार आहे पुढच्या महिन्यात, तर आपण कधी आपलं बिझनेस किंवा आपण कधी आपला जे सेल आहे किंवा जर आपल्याला जर पर्चेसिंग करायची तर आपण कुठून करायची, एवढ्या अर्जंटमध्ये आपल्याला कुठून पर्चेसिंग चांगल्या टायमिंगवरती भेटणार आहे. तर मित्रांनो एक अशी एक ब्रँड आहे जिथे तुम्हाला पर्चेसिंग चांगल्या टायमिंगवरती भेटते, ती म्हणजे ajitzone. Ajit Zone ही अशी एक ब्रँड आहे जिथे तुम्हाला 20 वर्षाचा अनुभव भेटतो मित्रांनो. तो अनुभव तुमच्यासोबत शेअर केला जातो. तुम्ही तुमच्या बिझनेसमध्ये कशा पद्धतीने ग्रो करू शकता किंवा तुम्हाला जर बिझनेस स्टार्ट करायचा आहे त्यावरतीची सुद्धा इन्फॉर्मेशन तुम्हाला ajitzone provide करून देते मित्रांनो. आणि या टाईपचे कलेक्शनसुद्धाही तुम्हाला ajitzone देतं. तर रेडीमेड खूप जास्त चालते मित्रांनो. तर टोटली हँडवर्कवरती तुमच्यासाठी कलेक्शन घेऊन आलेले आहे. तर हँडवर्कही तुमच्या हाताने तुम्ही इथे बघू शकता, तुमच्या तर इथे बघू शकता तुम्ही दामनमध्ये सुद्धा तुम्हाला पूर्ण जी डिझाईन दिसते त्या डिझाईनवरती सुद्धा तुम्हाला पूर्ण हँडवर्कवरती पूर्ण हँडवर्क, मोतीचं हँडवर्क तुम्हाला इथे बघायला मिळणार आहे. दामनमध्ये डिझाईनही तुम्ही बघू शकता विथ अस्तर. आणि जी पॅन्टची जी क्वालिटी आहे साटिन फॅब्रिकवरती, हे जे आहे इटालियन इम्पोर्टेड साटिन, तुम्ही बघू शकता जी डिझाईन केलेली आहे पॅन्टवरती कशा पद्धतीने जी डिझाईन दिलेली आहे, डिझाईन आहे तुम्ही बघू शकता. आणि कट साईड बॉर्डरवरती तुम्हाला पॅन्टवरती जी डिझाईन मिळणार आहे. दुपट्ट्याची जी लेंथची गोष्ट करू तर तुम्हाला पूर्ण फोर साईड बॉर्डरवरती तुम्हाला दुपट्टा इथे मिळणार आहे. आणि त्यानंतर सिक्वेन्सचं वर्क तुम्ही इथे बघू शकता कशा पद्धतीने केलेलं आहे. यामध्ये जर सायझेसची गोष्ट करू ना तुम्हाला L XL double XL पर्यंतची सायझेस अवेलेबल होऊन जाते. त्यानंतर तुम्हाला 3XL 4XL पर्यंतची सुद्धा ही सायझेस ajitzone तुम्हाला प्रोव्हाइड करून देतात. तर मित्रांनो या टाईपचं कलेक्शन तुम्ही घरी बसल्या बसल्या ऑर्डर करू शकता. तर मित्रांनो जर तुम्ही अजूनपर्यंत जर ईदची जी शॉपिंग आहे किंवा ईदची पर्चेसिंग नसेल केली तर मित्रांनो आजचाच तुमच्याकडे टाईम आहे, या टाईपचं कलेक्शन तुम्ही घरी बसल्या बसल्या ऑर्डर प्लेस करू शकता. आता जो मोस्ट फेमस कलर आहे ब्लॅक कलरमध्ये, तर तुम्ही इथे बघू शकता एकदम छान आणि स्मूथ जी नेकवरची जी डिझाईन आहे वी कटमध्ये तुम्हाला इथे बॉर्डर दिसते, ठीक आहे. आणि जी पायपिंग जी आहे पूर्ण व्हाईट कलरच्या बेसवरती पायपिंग केलेली आहे आणि साईडला जे धाग्याचं वर्क केलेलं आहे ते एकदम ऑसम आणि सुंदर आहे, जेणेकरून तुम्ही इथे तुमच्या समोर आहे लुक कशा पद्धतीने येतोय इथे बघू शकता तुम्ही. आणि तुम्ही इथे बघू शकता की स्लीव्हजमध्ये सुद्धाही तुम्हाला कशा पद्धतीचं पॅचेसवरती तुम्हाला लुक इथे बघायला मिळणार आहे जीपी लेसच्या बॉर्डरसोबत मित्रांनो. आणि दुपट्ट्याची गोष्ट करू तर दुपट्टा तुम्हाला पूर्ण डिजिटल प्रिंटवरती तुम्हाला दुपट्टा इथे बघायला मिळणार आहे. 2.5 ते 3 मीटरचा तुम्हाला दुपट्टा इथे बघायला मिळणार आहे मित्रांनो. तर या टाईपचं कलेक्शन मित्रांनो एकदम फॅन्सी आणि सुंदर कलेक्शन, जेणेकरून जे रमजानचे तुमच्याकडे जे कस्टमर येणार आहे आणि रमजानसाठी स्पेशल कलेक्शन जे तुमच्याकडे येणारे कस्टमर्स ते कधीच तुमच्या हाताखालून खाली नाही जाणार आहे मित्रांनो. तर या टाईपचं कलेक्शन जर लवकरात लवकर जर मागवायचं असेल तर आत्ता स्क्रीनवरती नंबर दिलेला आहे, लवकरात लवकर त्यावरती कॉन्टॅक्ट करा आणि पुन्हा इन्फॉर्मेशन घ्या. नेक्स्ट व्हरायटी आपली इथे बघू शकता ऑर्गेन्झा फॅब्रिकवरती, आणि जी ऑर्गेन्झा फॅब्रिकवरती जी डिझाईन केलेली आहे, जे हँडवर्क केलेलं आहे तुमच्या समोर आहे, तुम्ही इथे बघू शकता. एक्सेल साईजवरती तुम्हाला मी हा फॅब्रिक दाखवते किंवा पॅटर्न दाखवते आणि स्लीवची डिझाईन आहे त्यावरती पॅचवर्कमध्ये थ्रेड वर्कमध्ये तुम्हाला रोजेस दिसणार आहे. रोजेसची सुद्धा डिझाईन आणि कलर चार्ट फिनिशिंग तुमच्या समोर आहे मित्रांनो. जर तुम्हाला इथे येऊन जरी पर्चेसिंग करायची असेल तर तुम्ही करू शकता मित्रांनो. आपला स्क्रीनवरती नंबर चालू आहे, कदाचित कधी पण तो जर तुम्ही सुरतमध्ये येत असाल तर जो स्क्रीनवरती नंबर चालू आहे त्यावरती नक्की कॉन्टॅक्ट करा आणि पूर्ण इन्फॉर्मेशन घ्या मित्रांनो. तर या टाईपची भरपूर व्हरायटी तुम्हाला ajitzone provide करून देतो फक्त होलसेल रेटमध्ये. तर मित्रांनो पूर्ण सॅम्पलिंग तुम्ही इथे बघू शकता, पूर्ण सॅम्पलिंग तुम्हाला इथे बघायला मिळणार आहे आणि विथ अजित झोनचा टॅग लोगो सोबत मित्रांनो. तर जो स्क्रीनवरती नंबर चालू आहे त्यावरती लवकरात लवकर कॉन्टॅक्ट करा आणि Eid स्पेशल कलेक्शन घरी बसल्या बसल्या मागवा मित्रांनो. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला नक्की कमेंटमध्ये सांगा आणि पुन्हा भेटूया आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत तुम्ही आणि तुमच्या परिवाराचं लक्ष ठेवा.